सायलीच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती आणि अचानक तीन वर्षांनी सायलीची सासू शर्मिलाला अचानक सायलीच्या लग्नात मिळालेला हुंडा आठवतो. खरं तर अचानक नाही, तर शेजारच्या मैत्रिणीची सून तिच्या लग्नात हुंडा म्हणून मोटार कार आणि भरपूर सोन्याचे दागिने घेऊन आली. तेव्हा शर्मिला सायलीकडे जाऊन म्हणते, अगं सुनबाई, लग्न करून येताना तू आईवडिलांच्या घरून काय आणलं होतंस? शेजारच्या शांतीची सून बघ, तिच्या लग्नात सगळं घर भरून घर भरून सामान आलंय. हो सासूबाई, पण तिच्या सुनेचे वडीलही सरकारी अधिकारी आहेत. त्यांना जेवढं वरून मिळतं त्याच्या दुप्पट टेबलाखालून मिळतं. मग ती नक्कीच आणेल ना? सायली म्हणाली, माझ्या लग्नासाठी मला एवढं सामान देणे इतके पैसे माझ्या आईवडिलांकडे कुठे आहेत? शर्मिला म्हणाल्या, हो गं सुनबाई, पण तुझे दोन्ही भाऊ आता मोठ्या कंपनीत काम करतात आणि त्यांनाही चांगला पगार मिळतो. आणि मला माहीत आहे की तुमच्या वडिलांची बरीच जमीन अशीच पडून आहे, ती कधी उपयोगी पडेल. हो आहे जमीन माझ्या माहेरी, पण आता माझं लग्न झालंय आणि तुम्ही असं अचानक का आज हुंड्याबद्दल बोलताय? अगं सुनबाई, हुंडा ही छोटी गोष्ट नाही आहे. मी तुझ्या वाट्याबद्दल बोलतीये. आजकाल भावांसोबत बहिणीचाही वाटा आहे, त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल, नाहीतर तुझे दोन्ही भाऊ संपत्तीतील संपूर्ण वाटा घेतील आणि तुला काहीच मिळणार नाही. हो सासूबाई, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मग आता मी काय करू? अगं काय करणार म्हणजे, तू काही दिवसांसाठी असंच माहेरपणाचं नाटक करून तुझ्या आईवडिलांच्या घरी जा आणि तिथे जाऊन तुझ्या वाट्यासाठी भांडण कर, म्हणजे तुझ्या दोन्ही भावांना वाटणी द्यायला लाव. अशा स्थितीत हा हात साफ करून तू सुद्धा निघून ये सासरच्या घरी, तू ये निघून, मग तू पण राणी होऊन राहशील ना. हे बघ, सोनू आणि शिवमसुद्धा तुझ्या नंदेकडे गेले आहेत आणि तू सांग की सासू आणि तुझे सासरे पण देवधर्म करायला गेले आहेत. सासूच्या सांगण्यावरून सायली तिच्या माहेरी जाते. अचानक असं कसं घरी घरी सायलीला आलेलं पाहून सगळेच आश्चर्यचकित होतात. तिच्या आईवडिलांच्या घरी विश्रांतीच्या बहाण्याने काही दिवस राहायला आली आहे असं ती सांगते. पण दुसरीकडे तिच्या सासूसह ती माहेरच्या घराची विभागणी करण्यासाठी सर्व योजना बनवते आणि सासूच्या सांगण्यावरून ती तिचं काम सुरू करते. म्हणजेच आता सायली तिच्या दोन भावांमध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करते. एके दिवशी लहान भाऊ मिहीर आपल्या मेहनतीचे मेहनतीने त्याच्या कंपनीत अध्यक्ष बनतो. तेव्हा घरी येताना आनंदाने सर्वांना मिठाई घेऊन येतो. प्रत्येकजण त्याच्या प्रगतीवर खूप आनंदी असतात. सायलीला भांडण लावण्याचा एक मार्ग सापडतो, म्हणून ती तिच्या मोठ्या भावाकडे जाते आणि म्हणते, बघ ना दादा, सगळे मिहीरचंच कौतुक करत आहेत. आजपर्यंत या घरात तुझी अशी स्तुती कोणी केली आहे का? की तुझी स्तुती झाली आहे का आपल्या घरात? आपले वडील आजारी असताना तू माझ्या लग्नापासून ते मिहीरच्या शिक्षणाची जबाबदारी तू घेतलीस. हो ग सायली, मी केलेल्या कष्टाचं चीज झालं आणि त्यांनी आयुष्यात खूप प्रगती केली. शेवटी जर मोठा भाऊ लहान भावासाठी काही करणार नाही तर कोण करेल ना? सायलीचा प्रयत्न अयशस्वी झाले. ती तिच्या मोठ्या भावाला धाकट्या भावाविरुद्ध भडकवू शकली नाही आणि तिने तिची तिची युक्ती तिच्या भा धाकट्या भावाला भडकवण्यासाठी मग वापरली. एके रात्री मिहीर रात्री उशिरापर्यंत खोलीत कॉम्प्युटरवर महत्त्वाचे प्रेझेंटेशन बघ करत होत असताना सायली खिडकीतून तिच्या भावाची झोपायची वाट पाहत होती. तेव्हा मिहीर झोपतो तेव्हा सायली मिहीरच्या खोलीतून लॅपटॉप चोरते आणि सर्व महत्त्वाच्या फाईल्स डिलीट करते आणि ती लॅपटॉप तिच्या मोठ्या भावाच्या खोलीत जाऊन ठेवते. सकाळ झाल्यानंतर मिहीर इकडे तिकडे लॅपटॉप शोधतो, पण लॅपटॉप त्याला सापडत नाही. आणि शेवटी मोठा भाऊ आकाश येतो आणि म्हणतो, अरे मिहीर, रात्री झोपेस तू तू तुझा लॅपटॉप माझ्या खोलीत ठेवलास. तुझ्या सगळ्या फाईल्स नीट चेक करून घे. लॅपटॉपची चार्जिंग संपली होती, चार्ज करून ठेवलाय. अरे दादा, मी सकाळपासून काळजीत होतो, त्यात महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे, मिहीर बोलतो. अरे दादा, पण मी तुझ्या खोलीत माझा लॅपटॉप का आणून ठेवेल, काहीच कळत नाही. अरे मिहीर, काही हरकत नाही, जास्त ताण घेऊ नकोस, कधी कधी होतं असं. सायलीचं त्यावेळी प्रयत्न पुन्हा व्हायला जातात. दोन दिवसांनी मिहीरच्या दोन वर्षाच्या मुलाचा वाढदिवस साजरा झाला. तेव्हा सायलीचे वडील अशोक आणि आई लीला यांनी मिळून त्याच्या गावातील एक एकर जमीन त्यांच्या नातू यशच्या नावावर करण्याचे ठरवले. आणि मग काय झाले, सायलीसाठी ही सुवर्णसंधी परत आली होती. सायली आकाशकडे जाते आणि म्हणते, दादा तुला काही समजत नाही का? दुसरीकडे मिहीरचा मुलगा नुकताच दोन वर्षांचा झाला आहे. आई आणि बाबा बोलत आहेत की त्याला गावात पडीक असलेली एक एक एकर जमीन त्याच्या नावावर करावी. आता बघ की तुझा प्रियांश सुद्धा चार वर्षांचा आहे, तरी आईबाबांनी आजपर्यंत त्याला काही वाटा का दिला नाही? हो सायली, तुझं म्हणणं बरोबर आहे. मी आजपर्यंत त्याकडे कधी लक्षच दिलं नाही. आई बाबा यशला काही देत असतील तर माझा मुलगा प्रियांशला सुद्धा काहीतरी द्यायला हवं, त्याचाही हक्क आहे. सायली सायलीने चिडवून दिल्यावर आकाश रागाने त्याच्या आईवडिलांच्या खोलीत जातो आणि म्हणतो, तुम्ही जर मिहीरच्या मुलाला जमीन गिफ्ट करत असाल तर माझा मुलगा प्रियांशसुद्धा तुमचा नातू आहे. नातू यशला जमीन भेट म्हणून देणार, मग आजपर्यंत तुम्ही माझ्या मुलाला प्रियांशला काहीच दिलं नाही. अरे आकाश, हे अचानक कसं काय मनात आलं तुझ्या?
आम्ही असेच चर्चा करत होतो. अरे तुझ्या मुलाला पण काहीच दिले नाही, म्हणून दोन्ही नातवांच्या नावावर समान हिस्सा करावा. तितक्यात मिहीर येत तिथे येतो आणि म्हणतो, नाही आई बाबा, मला आणि माझ्या मुलासाठी हे काहीच आवश्यक नाही. जर तुम्हाला जमीन द्यायची असेल तर तुम्ही ती फक्त आकाश दादाला द्या. मला तुमच्या संपत्तीतील हिस्साच नको. आणि मग मोठा भाऊ आकाशला त्याच्या कल्पनेची लाजच वाटू लागते आणि तो मिहीरची माफी मागतो आणि म्हणतो, काही काळ माझी दिशाभूल झाली होती आणि मला वाटले होते की तुला या घराची मालमत्ता हडप करायची आहे, पण माझा विचार चुकीचा होता. कृपया मला माफ कर. तेवढ्यात मिहीरची बायको प्रियाही येते आणि बोलते, अहो दादा, आम्ही सर्व मालमत्ता हडप करू असे तुम्हाला वाटलेच कसे? आम्ही हे करण्याचं स्वप्नही पाहू शकत नाही. शेवटी आपण एक कुटुंब आहोत, त्यामुळे हडप करण्याचा आणि लुटण्याचा प्रश्नच येत नाही. माझा नवरा मिहीर इत-, स्वतः इतके कर्तृत्ववान आहेत की त्यांना वडिलांच्या जमिनीची आणि मालमत्तेची गरज नाही. दादा, त्यावर तुमचा पूर्ण अधिकार आहे, कारण तुम्ही खूप मेहनत करून माझ्या नवऱ्याला मिहीरला म्हणजे तुमच्या धाकट्या भावाला सक्षम बनवलं आहे की तो आज कशातच मागे नाही. अगं नाही नाही प्रिया, तू मला लाजवत आहेस. हे एका मोठ्या भावाचं कर्तव्य होतं, त्यात मोठं काही नाही. इतक्यात आकाशची पत्नी रीनाही तिथे येते आणि म्हणते, हो प्रिया, मोठा भाऊ आणि वहिनी आईवडिलांसमान असतात आणि ते आमचं कर्तव्यच आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा सायलीचा विणलेला खेळ पूर्णपणे चुकतो. त्यांच्यात मारामारी आणि वाटणी होण्याऐवजी त्यांच्यात जवळीक निर्माण होते, त्यांचं नातं अधिक घट्ट होतं. अशा स्थितीत सायली तिच्या सासूबाईंना फोन करते की मग एकामागून एक तिचे सगळे प्लॅन उद्ध्वस्त झालेत, तिच्या एकाही प्रयत्नाला यश आले नाही. मग सासू शर्मिला सून सायलीला सल्ला देते की तिने आपल्या भावांमध्ये भांडण लावण्याच्या ऐवजी भांडण करण्याऐवजी दोन वहिन्यांमध्ये म्हणजे दोघी जावा यांच्यात भांडणं लावावी. सासूच ऐकून सायली आता तिची धाकटी वहिनी प्रिया आणि मोठी वहिनी रीना यांच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करते. जशी प्रिया थोडी दिसायला सावळी होती आणि रीना तिची मोठी जाऊ खूप गोरी होती, दिसायला सुंदर होती. अशा अवस्थेत सायली गेली आणि तिला म्हणाली, अगं प्रिया, आजूबाजूला फक्त रीना वहिनीबद्दलच चर्चा होते, तुझ्याबद्दल कोणी काहीही बोलत नाही. रीना वहिनीकडे बघ, ती दिवसभर घरात बसून कोणते कोणती फेअरनेस क्रीम लावते काय माहिती, त्यामुळे ती गोरी आणि सुंदर दिसते. या घराचे बहुतेक काम तूच करत आहेस, मी आल्यापासून पाहतीये. रीना वहिनी स्वतःला ग्रूम करण्यात व्यस्त आहे, म्हणून बघा तिचा रंग किती गोरा आहे. पण ते एक काम का करत नाहीस? रीना वहिनीला तिच्या गोऱ्या रंगाचं रहस्य का नाही विचारत? प्रिया सायलीशी सहमत होऊन दुसऱ्याच दिवशी ती तिच्या जाऊबाईला रीनाला विचारते, ताई तुम्ही कोणती फेअरनेस क्रीम वापरता? मला पण द्या. तुमचा चेहरा रोज फुलतोय, काय रहस्य आहे?
अगं प्रिया, ही कल्पना अचानक तुझ्या डोक्यात कशी काय आली? यात काही गुपित नाही. मी फक्त त्याच कंपनीची क्रीम वापरते. तुला हवी असेल तर तू पण लावू शकते. त्यात काही गुपित नाही किंवा लपवून ठेवण्याची काही गोष्ट नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माणसाचं मनाचं सौंदर्य दीर्घकाळ राहते, पण बाहेरील सौंदर्य वयामानानुसार कमी होते. रीना प्रियाला क्रीम देते, पण सायली चतुराईने त्या क्रीमच्या जागी दुसरी एक्सपायर झालेली क्रीम ठेवते. प्रिया रात्री क्रीम लावून झोपते. सकाळी उठून पाहते तर तिच्या चेहऱ्यावर लाल पुरळ आलेलं असतं. तिचा चेहरा खूप जळजळ होत असते तिच्या चेहऱ्याची. हे पाहून सायली लगेच प्रियाकडे जाते आणि म्हणते, अगं प्रिया, हे काय झालं आहे? तुझा चेहरा पूर्ण खराब झाला आहे. कसं झालं हे? अहो सायलीताई, मला माहीत नाही, काल रात्री मी रीनाताईने दिलेली क्रीम लावली, तेव्हापासून माझा चेहरा असा झाला आहे. सायली म्हणाली, मला वाटतं रीना वहिनीने तुला चुकीची एक्सपायर झालेली क्रीम दिली आहे. प्रिया आता मग रागवली आणि लगेच रीनाच्या खोलीत जाऊन तिच्याबरोबर भांडू लागली. रीनाताई, तुम्ही हे काय केलंस? तुम्ही माझा चेहरा कसा खराब केलात बघा. तुम्हाला माझा एवढा हेवा वाटत असेल तर तुम्ही मला आधी सांगायला हवं होतं, पण मला अशी एक्सपायर्ड क्रीम देऊन माझा चेहरा खराब करायची काय गरज होती? अगं प्रिया, तसं नाही, तुझा गैरसमज झाला आहे. मी ही क्रीम रोजच लावते, पण मला नाही काही झालंय. प्रिया, मी तुला दिलेली क्रीम घेऊन ये, मी बघते जरा. पण मी रात्री तुला देताना क्रीमची डेट पाहूनच दिली होती अगं. की प्रिया पटकन तिच्या खोलीत क्रीम आणून रीनाला देते. तिच्या पाठोपाठ तिचा नवरा मिहीर देखील येतो. आकाश ती क्रीम प्रियाच्या हातातून घेतो आणि पाहतो तर काय, ती क्रीम खरंच एक्सपायर झालेली होती. रीनासुद्धा क्रीम पाहून बोलते, अरे खरंच की ही क्रीम एक्सपायर झाली आहे. मला तर माहीत नाही असं कसं झालं आहे, पण एक्सपायरी डेट पाहूनच मी ती प्रियाला दिली होती. आकाश म्हणाला, प्रिया, ही एक्सपायर झालेली क्रीम लावल्यामुळे तुझ्या चेहऱ्यावर लाल पुरळ आली आहेत ना, ती दिवसभरात जातील. एके दिवशी रीनाच्या बाबतीतही असंच घडलं होतं. प्रिया म्हणाली, सॉरी रीनाताई, नाहीतर मला वाटलं होतं की तुम्ही मुद्दाम माझा चेहरा खराब करण्यासाठी एक्सपायर्ड क्रीम दिली होती, पण माझी चूक मा झाली, मला माफ कर ताई. तेव्हा रीना म्हणाली, काळजी करू नको प्रिया, तुझा चेहरा खराब नाही होणार, होईल ठीक. आज पुन्हा एकदा सायलीचा प्लॅन खराब झाला. आता सायलीला स्वतःवर ताबा ठेवता येत नव्हतं, कारण ती ज्या कामासाठी इतके दिवस माहेरी राहत होती ते झालंच नाही. उलट त्यामुळे सगळ्यांमध्ये अजूनच घट्ट नातं निर्माण झालं. जेव्हा सगळे एकत्र जेवायला बसतात तेव्हा सायली तिच्या स- भावना सगळ्यांसमोर व्यक्त करते. हे बघा, मला तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे. आजकाल आईवडिलांच्या जमिनीच्या मालमत्तेत भावांसोबत बहिणीचाही वाटा आहे. त्यामुळे मला माझा वाटा मिळेल की नाही याची चिंता आहे, कारण मी तुमच्या मालमत्तेत तुमच्याप्रमाणेच हिस्सा मिळवण्यासाठी पात्र आहे. हो, तू बरोबर आहेस सायली, आपण यावर नक्की बोलू, सायलीचे वडील अशोकराव म्हणाले.
जेवताना सायलीचे पती शिवमचा फोन आला आणि फोनवर शिवमने सांगितलं की अचानक पाणी बदलल्याने सोनूला ताप आला आहे, त्यामुळे ती आजच घरी निघून ये. आणि मग काय, त्या क्षणी सायलीला तिचा माहेरचा हिस्सा वाटून घेण्याचे स्वप्न अधुरेच राहिले आणि तिचे सामान बांधून ती तिच्या माहेरावरून रिकाम्या हाताने सासरी परतली. त्यामुळे सासू शर्मिलाच्याही सर्व इच्छा पाण्यात विखुरल्या. कारण शर्मिला यांना सायलीने तिच्या आईवडिलांच्या घरातून जी काही जमीन आणि मालमत्ता मिळणार होती ती मालमत्ता, संपत्ती सगळी हडपून ती त्या सायलीला मोलकरीण म्हणून ठेवणार होती, जे करण्यात ती यशस्वी झाली नाही. मित्रांनो, शेवटी देव जे काही करतो ना ते केवळ चांगल्यासाठीच करतो. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.